Scam 1992 the Harshad Mehta story या नावाच्या एक वेब सिरीजनं काही वर्षापूर्वी जबरदस्त धुमाकूळ घातला होता. या वेब सिरीजमधल्या हर्षद मेहताच्या भूमिकेत होता प्रतीक गांधी. या रोलमध्ये प्रतीक गांधीला सर्वांनीच नावाजलं होतं. आणि आता एक नवीन चित्रपट येतोय, ज्या चित्रपटाचं नाव आहे फुले. आणि या चित्रपटाच्या या फोटोमध्ये दिसणाऱ्या महात्मा फुलेंच्या भूमिकेतला कलाकार देखील प्रतीक गांधीच आहे. तुम्हाला पाहून विश्वास बसणार नाही, पण तुम्ही जर फुले या चित्रपटाचा ट्रेलर पाहिला तर तुम्हाला अजिबात ओळखता येणार नाही की हर्षद मेहता आणि Mahatma Phule अशा दोन भूमिका करणारा कलाकार एकच आहे. पण आजच्या व्हिडिओचा मूळ उद्देश हा नाही. हा व्हिडिओ आम्ही यासाठी करतोय की परत एकदा ऐतिहासिक चित्रपट आणि त्या चित्रपटातून घेतलेली सिनेमॅटिक लिबर्टी आणि त्याचे सामाजिक परिणाम काय होत आहेत हे सांगायला. कारण या फुले चित्रपटाला ब्राह्मण महासंघानं काही दृश्यांसाठी विरोध केलाय, तर ओबीसी रणसंग्राम नावाच्या एका संघटनेनं देखील या चित्रपटातल्या काही दृश्यांना आक्षेप घेतलाय. नक्की काय चाललंय, काय आहे प्रकरण, ते पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Anant Mahadevan दिग्दर्शित फुले हा चित्रपट 11 एप्रिल 2025 रोजी म्हणजे 2च दिवसांनी प्रदर्शित होणार आहे. पण हा चित्रपट प्रदर्शित होण्यापूर्वीच प्रतीक गांधी आणि पत्रलेखा यांच्या या चित्रपटावर संकटाचे धग दाटून आलेले आहेत. राज्यातील ब्राह्मण महासंघानं या चित्रपटातील काही दृश्यांवर आक्षेप घेतलाय. ब्राह्मण संघटनाकडून पोलीस आणि सेन्सॉर बोर्डाला पत्राद्वारे फुले चित्रपटात दाखवण्यात आलेली ब्राह्मण समाजाची बदनामी करणारी दृश्ये हटवूनच हा चित्रपट प्रदर्शित करावा अशी मागणी करण्यात आलेली आहे. चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये सावित्रीबाईंच्या अंगावर चिखल फेकताना एक ब्राह्मण मुलगा दाखवण्यात आलाय. या दृश्यावर ब्राह्मण महासंघानं आक्षेप घेतलाय. ब्राह्मण महासंघाचे अध्यक्ष आनंद दवे म्हणाले की ब्राह्मण समाजाच्या फक्त निगेटिव्हच गोष्टी नको, तर पॉझिटिव्ह गोष्टी देखील दाखवा. या चित्रपटामुळे जातीयवाद वाढू नये अशी अपेक्षाही दवे यांनी व्यक्त केली. फुले हा चित्रपट एकतर्फी नको, सर्वसमावेशक असावा असं देखील ब्राह्मण महासंघाचे अध्यक्ष आनंद दवे म्हणाले. यावर रिपब्लिकन पार्टीचे सचिन खरात असं म्हणाले की बहुजन समाजाला आता कुठे शिक्षणाचा अधिकार मिळालेला आहे, त्यामुळे आता सत्य बाहेर येत आहे. याचमुळे मनुवाद्यांच्या पोटात आता दुखत आहे असं स्पष्टपणे जाणवत आहे. आनंद दवेंना माझा प्रश्न असा आहे, खरंच तुम्हाला सर्वसमावेशक चित्रपट पाहिजे असेल तर पहिल्यांदा असमानतेचे प्रतीक असणारी मनुस्मृती जाळा. या चित्रपटातल्या काही दृश्यांवर आणि या चित्रपटाच्या नावावरच काही ओबीसी संघटनांनी देखील आक्षेप घेतलाय. या ओबीसी संघटनांचं असं मत आहे की या चित्रपटाचं नाव फुले हे एकेरी ठेवण्यात आलेलं आहे. आजकाल अशाच प्रकारची मतं बऱ्याच वेळा लोक मांडताना दिसतात. त्यांचं म्हणणं आहे की हा चित्रपट फुले यांच्या सन्मानासाठी बनवला असेल तर अशा जागतिक नायकाचं चरित्र सांगताना त्याचा एकेरी उल्लेख करायला नको. त्यांचा दुसरा आक्षेप आहे या चित्रपटातल्या एका सीनबद्दल जो ट्रेलरमध्ये दाखवला गेलाय, ज्यामध्ये काही लोक महात्मा फुलेंना मारत आहेत असं दिसतंय.
तर या संघटनेचं असं म्हणणं आहे की Mahatma Phule हे स्वतः एक पैलवान होते, ते लढायला समर्थ होते आणि त्यांच्यावर अशा प्रकारचा हल्ला कधीच झाला नव्हता आणि असा एखादा हल्ला झाला तरी त्यांनी तो चतुराईने परतवला होता. त्यामुळे अशा प्रकारे त्यांना मारहाण कधीच झाली नाही, तेव्हा त्यांना असं असहाय्य दाखवणं चुकीचं आहे. या उलट आणखी एका सीनमध्ये सावित्रीबाईंनी एका व्यक्तीच्या मुस्कटात लावलेली दाखवलेली आहे. तर या संघटनेचं असं म्हणणं आहे की सावित्रीबाई या सहन करणाऱ्या वृत्तीच्या होत्या, त्यांनी अनेक गोष्टी सहन केल्या, चिखल सहन केला, शेण सहन केलं, त्यांनी अशा प्रकारची हिंसा कधीच केली नव्हती आणि कधीच केली नाही. तर अशा प्रकारची दोन्ही दृश्य ज्यांना कोणताही ऐतिहासिक पुरावा उपलब्ध नाही आणि तो पुरावा उपलब्ध नसताना ती दृश्य चित्रपटात ठेवू नयेत किंवा त्याबद्दलचा पुरावा जर चित्रपटाच्या निर्मात्यांकडे असेल तर त्यांनी तो सादर करावा. आता यावर अखिल भारतीय Mahatma Phule समता परिषदेचे अध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. छगन भुजबळ म्हणाले की संपूर्ण देशात Mahatma Phule यांचा हा हिंदी चित्रपट दाखवण्यासाठी तयार करण्यात आलाय, याचा मला आनंद आहे. यापूर्वी सत्यशोधक चित्रपट आला होता, तसेच आचार्य अत्रे यांनी देखील एक चित्रपट काढला होता, त्याला भारत सरकारचं एक पारितोषिक देखील मिळालं होतं. या चित्रपटात काय दाखवलं आहे याची मला कल्पना नाही, परंतु चित्रपटात काय दाखवले आहे ते पाहिलं पाहिजे. आता प्रश्न राहिला त्याच्यात ब्राह्मणांना कसं दाखवलंय, काय दाखवलंय याचा. Mahatma फुलेंनी दलितांना जवळ घेण्याचं काम केलं, विशेषतः मुलींना शिक्षणासाठी शाळा काढल्या. त्यावेळी ब्राह्मणांनी जसा विरोध केला तसा आमच्या बहुजन समाजाने सुद्धा प्रचंड विरोध केला. त्यावेळी अंधश्रद्धा होती आणि ते कर्मठ ब्राह्मण होते. पण त्याचवेळी Mahatma फुलेंनी शाळा काढली, ती प्रथम भिडे यांच्या ब्राह्मणवाड्यामध्ये होती असे देखील त्यांनी म्हटलं आहे. छगन भुजबळ पुढे असे देखील म्हणाले की भवाळकर, परांजपे असे अनेक ब्राह्मण Mahatma फुलेंना त्यांच्या कार्यात पाठिंबा देत होते, सपोर्ट करत होते. त्यामुळं दोन्ही बाजूचे लोक होते, ब्राह्मण आणि बहुजन दोघेही सपोर्ट करत होते आणि दोघेही विरोध पण करत होते. लहुजी साळवे हे आपल्या पैलवानांच्या सह शाळा बंद करणाऱ्यांना विरोध करत होते. तर हा संमिश्र भाग आहे आणि हे तर खरंच आहे, त्यावेळी खूप दगड मारण्यात आले, खूप विरोध करण्यात आला. मला तर वाटतं हा सिनेमा सगळ्यांनी पाहावा. थोडक्यात कोणत्याही ऐतिहासिक व्यक्तिरेखेच्या जीवनावर किंवा चरित्रावर जर कोणताही चित्रपट आला तर त्याच्याबद्दल वाद हा आजकाल होतोच. अशा प्रकारचे चित्रपट बनवताना थोड्याफार प्रमाणात सिनेमॅटिक लिबर्टी किंवा क्रिएटिव्ह लिबर्टी घ्यावीच लागते, ही गोष्ट अनेक लोक मान्य करत नाहीत. पुढच्या काळात अशा प्रकारचे चित्रपट बनवताना समाजातील जास्तीत जास्त लोकांना एकत्र घेऊन आणि त्या विषयातल्या अधिकारी व्यक्तींना एकत्र घेऊन तो चित्रपट बनवलेलाच बरा असं या निमित्तानं आम्हाला वाटतं. कारण या चित्रपटाचं नाव फुले असं असलं तरी ते नाव आहे, ती काही एकेरी मारलेली हाक नाही, ही गोष्ट अनेकांना लक्षात येत नाही. 2012 साली अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष अब्राहम लिंकन यांच्यावर आलेल्या चित्रपटाचं नाव देखील लिंकन असंच होतं.
ते अब्राहम लिंकन यांचं नाव होतं, ते त्यांची ओळख होती. अब्राहम लिंकन यांना कुणीतरी लिंकन अशी मारलेली हाक नव्हती, त्यामुळे कुणाच्या भावना दुखावायचा प्रश्नच येत नव्हता. पण महाराष्ट्रात अशा गोष्टी होताना दिसत नाहीत. या बाबतीत ब्राह्मण महासंघाला देखील असं सांगावंसं वाटतं की जे काही झालं ते पूर्वीच्या त्या काळातल्या 150-175 वर्षापूर्वीच्या ब्राह्मणांनी केलं असेल देखील किंवा केलेलं होतंच, पण त्या वेळेच्या त्या कर्मठ ब्राह्मणांना आत्ताच्या समाजात डिफेंड करायची किंवा त्यांना बरोबर ठरवायची किंवा त्यांची बाजू घ्यायची गरजच नाही. जी गोष्ट बरोबर आहे आणि जी गोष्ट पुरोगामी आहे, जी इतिहासाच्या पानावर योग्य ठरलेली आहे, त्या गोष्टीसाठी या समाजात वाद का निर्माण करायचा? ते काहीही असो, पण 11 तारखेला म्हणजे 2च दिवसांनी Mahatma Phule ंच्या जीवनावरचा फुले हा चित्रपट रिलीज होतोय. महाराष्ट्रातल्या लोकांनी महाराष्ट्राच्या या नायकाचा चित्रपट जरूर बघावा असं आम्हाला वाटतं. ज्याप्रमाणे छावा चित्रपटाला अनेक लोकांनी दाद दिली, तो पाहायला लोक थिएटरपर्यंत पोहोचले, तसंच हा चित्रपट देखील लोकांनी पाहावा असं आम्हाला वाटतं. या व्हिडिओमध्ये इतकंच. तुम्हाला या चित्रपटाबद्दल किंवा या चित्रपटाच्या ट्रेलरबद्दल, त्यातल्या दृश्यांबद्दल काय वाटतं ते तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा. या चित्रपटाबद्दल होणारा वाद योग्य आहे का ते देखील आम्हाला सांगा, कारण त्या निमित्तानं लोकांना कळेल किंवा हा वाद ज्यांना निर्माण करायचा आहे त्यांना देखील कळेल की खरोखरच या समाजातल्या लोकांचं हे मत आहे का. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.